आणि 26 मध्ये 5 गाड्या पळतात आणि 5 गाड्यांचा रणसंग्राम चालवला. इकडे 3 नंबरवरती सातारकरांची गाडी पळते, त्यांना लढत देतात पड्यात जावलीकरण, त्याच्या पड्याल विसापूरकर. कोण होतो शेवटच्या क्षणाला गट विजेता? सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 26 चा निकाल तास क्रमांक 3 वर रविवारी हिंद केसरी बनशा ग्रुप विंदने दिया पहलवान सातारा या गाडीचा 1 नंबरला विजेता गाडी मालकाचे चालकाचं अभिनंदन.
या ठिकाणी वेळात वेळ काढून पहलवान श्रीमंत जाधव सापकर या ठिकाणी उपस्थित झाले. आपल्या या ठिकाणी पहलवान विक्रमसिंह भडतरे मित्र परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
घ्या गाड्या लावून घ्या.
आणि मगाची सुंदर अशी गाडी पाहिली बाजी आणि पाखऱ्याची, आणि या बाजी बैलाची सुंदर अशी सुट्टी केली अमोल पहलवान डिस्कळकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी या बाजी बैलाचे मालक सचिन शेठ निकम, हॉटेल 7 स्टार वडूर.